ती कळत्या वयाची झाली. मग एक दिवस कोणीतरी लंगड्या पायाचा माणूस घरी आला. सोबत चार बाया आणि बापडे होते. गोजीला चांगली कापडं घातली होती आणि तो तिला आपल्या घरी घेऊन गेला. बायको म्हणून तिची काय कर्तव्य होती हे तिला कोणी कधी सांगितलंच नाही. सांगितलं असलं तरी तिच्या अर्धवट मेंदूत ते शिरलंच नसेल. मग तिला आपली जबाबदारी जमत नाही म्हणून त्याने लाथा घातल्या आणि मुस्काटात लावल्या तर कुठं चुकलं? हिने लगेच पळून जायचं घरातून. देवाच्या साक्षीनं गळ्यात बांधलेल्या नवऱ्याला टाकून तिथून सुटली म्हणून तिलाही जगण्याची शिक्षा मिळाली असावी. पण गोजीसाठी आता ते सगळं पुसट झालं आहे. तिच्या मनावरचे सगळे व्रण ज्यांनी दिले त्यांच्या चेहऱ्यासारखेच विरत चालले आहेत. काही दिवसांपूर्वी आईचा चेहरा आठवत होता तिला, पण आता डोळे बंद केले तर तिची नुसती आकृतीच दिसते तिला. तिची आई जिवंत आहे की नाही माहीत नाही, पण गोजीच्या स्मृतीतून ती झिजत चालली आहे. ते एक बरं केलंय देवानं, बुद्धी कमी दिली. जास्त दिवस काही टिकत नाही मेंदूत, म्हणून मागे खाल्लेल्या ठेचांचा हिशोब ठेवून डोकं खराब होत नाही. फक्त हा काळ्या रंगाचा आणि लाल डोळ्यांचा कुत्रा हा काही पाठ सोडत नाही. आता एवढ्या लांब ह्या पडक्या घरात ती येऊन बसली तरी तिचा माग काढत तो आलाच. तो गुरगुरत उभा राहतो आणि त्याचं ते हिडीस तोंड बघून गोजी एका ठिकाणी गोठून जाते. तिची सारी शक्ती निघून जाते. ती हतबल होऊन तिथे पडून राहिली आणि डोळे गच्च मिटून घेतले. तो तिच्या जवळ आला. त्याच्या तोंडातून टपकणारी लाळ गोजीच्या गालावर पडली.
एक थेंब, दोन थेंब, तीन थेंब आणि आता मोठी धारच लागली. सपासप पावसाच्या धारा सुरू झाल्या आणि गोजी जागी झाली. देवळापासून चालत चालत ती ह्या कमानीपाशी कधी येऊन बसली आणि कधी तिचा डोळा लागला तिला आठवतही नाही. जवळच एक झाड शोधून त्याच्या आडोशाला ती उभी राहिली. मातीचा सुंदर असा सुगंध सुटला होता. गुदमरलेल्या ढगांना शेवटी वाट मोकळी झाली होती. पानांच्या आडून पाऊस अधेमधे गोजीला भिजवत होता. टपटप थेंबांनी झाडासमोर एक छोटं तळं बनवलं. गोजीने उजव्या हाताला पाहिलं. अचानक तिला लहान गोजी तिच्याकडे येताना दिसू लागली. लहान गोजी कागदाची होडी घेऊन आली. त्या तळ्यात तिने ती होडी सोडली. डुलत डुलत जाणारी होडी पाहायला ही मोठी गोजी देखील चवड्यावर बसली. लहान गोजी हसत होती. होडीला वेग देण्यासाठी पाणी ढकलत होती. फसकन अंगावर मातकट पाण्याचा फवारा उडाला आणि गोजी पुन्हा ह्या जगात आली. तळ्यातलं पाणी तिच्या अंगावर उडवून धूम धूम आवाज करत ती बुलेट नजरेआड झाली सुद्धा. आता हा संकेत होता तिथून उठून दुसरीकडे जाण्याचा. आडोसा शोधत शोधत गोजी दुसऱ्या दिशेला निघाली. पाऊस निवळला होता, पण गोजी चालत राहिली. दिवस संपता संपता ती एका गल्लीपाशी आली. अंधार होऊ लागला तशा घराबाहेर दिव्यांच्या रांगा उजळू लागल्या. आकाश दिव्यांचा रंगबिरंगी उजेड अंगणात वाऱ्यासोबत नाचू लागला. तो झगमगाट पाहत गोजी कधी त्या कॉलनीमध्ये शिरली तिलाही कळलं नाही. एका घराबाहेर लहान मुलं फुलबाजी उडवत होती. त्यांचा हसण्याचा किलबिलाट आणि फुलभाज्यांच्या सुंदर नक्षीदार ठिणग्या नजरेत भरून घेत ती थांबली होती.
फुलभाजे संपले तशी गोदी त्या मुलांच्या नजरेस पडली आणि तिचं अंधारातलं रूप पाहून ती पोरं किंचाळत घरात पळाली. कोण आहे असं दरडावत एक पुरुष बाहेर आला. ए चल असं म्हणून त्याने हात उगारण्याचा इशारा गोजीला केला. ती मुकाट्याने तिथून निघून गेली. आता मात्र ती कुठेच थांबली नाही. मध्येच पोटातल्या कावळ्यांनी कलकलाट सुरू केला. सकाळी फक्त एक लाडूच मिळाला होता आज. थोड्या अंतरावर एक घर दिसत होतं. तिथं आकाशकंदील लागला नव्हता की लायटिंगची झगमगाट नव्हती. नुसता पोर्चवरचा बल्ब लागला होता. त्या घराच्या कुंपणापाशी ती गेली. गोजीला वाचता येत असतं तर घराबाहेर लावलेली नावाची पाटी आणि पुढे असलेल्या PhD, MSc अशा पदव्यांची पाटी तिने वाचली असती. पण तिला त्याच्याशी कुठे घेणं देणं होतं? फाटकातून आत पाहिलं तर पोर्चमध्ये एकच तेलाची पणती चमकत होती. बारीक आवाजात रेडिओवर लागलेलं गाणंही ऐकू येत होतं. मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणाच्या मुखी अंगार, तू वेडा कुंभार. म्हणजे घरात कोणीतरी आहे. गोजीने खायला वाढा अशी जोरदार हाक दिली. कोणी बाहेर आलं नाही. धाडस करून गोजीने फाटक उघडलं आणि कुंपणाच्या आतल्या बागेत मधोमध उभे राहून अजून एक जोरात हाक दिली, खायला वाढा. कोण आहे? असा वैतागलेला एक प्रश्न दारातून आला आणि मग कपाळाला आठ्या घातलेले एक आजोबा बाहेर आले. त्यांना गोजीला पाहून कानातलं मशीन घातलं आणि विचारलं, काय पाहिजे? बाईंना सांगा खायला दे.
कोणी बाई नाही घरात, असं अजून एक वैतागलेलं वाक्य करून काहीतरी पुटपुटत आजोबा घरात गेले. गोजी मागे वळली. घरात बाई नाही, हा चिडका म्हातारा काय देणार तिला? ती फाटकातून बाहेर पडणार तेवढ्यात मागून आवाज आला, थांब, हे घेऊन जा. असं म्हणून एक बॉक्स त्यांनी बाहेर आणून ठेवला. फराळ पाठवून उपकार करताय कशाला? आणतो की मी माझं मला पाहिजे ते, असं काहीसं पुटपुटत आजोबा आत जाऊ लागले. गोजीनं तो बॉक्स उघडला. त्यातील चिवड्याची पिशवी दातांनी फोडली आणि हातात चिवडा घेऊन ती त्याचा बकाणा भरू लागली. आजोबांनी मागे वळून पाहिलं आणि हातवारे करत तिच्याजवळ आले. अगं अगं, कसं खातेस? थांब, मी ताट घेऊन येतो. गोजी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून बकाना भरत राहिली. थोड्याच वेळात आजोबा ताट आणि कात्री घेऊन आले. फराळाच्या एक एक पिशव्या कापून ताटात ओतून त्यांनी व्यवस्थित वेगवेगळे वाटे केले. न राहून एक बुंदीचा लाडू आपणही खाऊन घेतला. इथं बस आणि खा, उरलेलं घेऊन जा, थांब पिशवी आणतो, असं म्हणून त्यांनी गोजीला पोर्चवर बसायला सांगितलं. काही मिनिटांनी ते एक मोठी पिशवी आणि पाण्याचा तांब्या घेऊन आले. जाताना ते फाटक नीट बंद कर, असं म्हणून ते आत गेले आणि त्यांनी दार बंद करून घेतलं. कित्येक दिवसांनी गोजीचं पोट तुडुंब भरलं. तांब्यातून थंडगार पाणी पिऊन तिच्या शरीरातल्या पेशी जणू भिजून स्वच्छ झाल्या. तिने नीट ताट आणि तांब्या दाराजवळ सरकवून ठेवला. बॉक्स एका कोपऱ्यामध्ये ठेवून दिला आणि पिशवीत उरलेल्या गोष्टी घालून ती निघाली. सांगितल्याप्रमाणे फाटक नीट बंद केलं.
घड्याळाचा काटा पुढे सरकला. हळूहळू काही घरांच्या बाहेर लागलेल्या लाईटींच्या माळा बंद झाल्या, पण त्या मेणबत्त्या, दिवे विझले. आजोबांच्या घरातल्या लाईट्स देखील बंद झाल्या. गोजी कुठे गेली नव्हती. थोडं लांब जाऊन सगळं सामसूम व्हायची वाट बघत होती. ती फाटक उघडून पुन्हा आजोबांच्या बागेत शिरली. तिने इकडे तिकडे फिरून आजोबा जागे तर नाही ना याची खात्री केली. मग तिने भिंतीला लावलेला मोठा झाडू घेतला आणि पायाखाली पडलेला झाडाचा पालापाचोळा गोळा करायला सुरुवात केली. थोडं थोडं करत बागेच्या एका कोपऱ्यात पाचोळ्याचा मोठा ढीग बनला. एकदा फिरून तिने संपूर्ण बागेकडे पाहून घेतलं. बाग छान स्वच्छ झाली होती. तिने झाडू भिंतीला टेकवला आणि जाण्यासाठी वळली. तेवढ्यात फाटकाजवळ तिला तो दिसला. काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा. तो गुरगुरत तिच्याकडे येऊ लागला. गोजी थबकली, पण ह्या वेळेस गोठून नाही गेली. कदाचित पोट भरलेलं असल्यामुळे तिला आज तिच्या पायात ताकद जाणवत होती. तिने मुठी आवळल्या आणि त्याला टक्कर देण्यासाठी ती सज्ज झाली. त्याने आपले भयानक दात दाखवत तिच्यावर झडप घातले, पण जवळच्या झाडूने तिने त्याला उलटं पाडलं. तिथला एक मोठा दगड पूर्ण शक्तीनिशी उचलला आणि त्या कुत्र्याच्या अंगावर फेकला. त्याचं डोकं ठेचलं गेलं आणि तो निपचित पडला. गोजी दबक्या पावलाने त्याच्यापाशी गेली. गोल फिरून तिने त्याला तपासलं.
तो बेशुद्ध पडला होता. त्याचे पाय ओढत आणून त्याला गोजीने पाचोड्याच्या ढिगावर फेकलं. मग पोर्चवरची पणती आणली आणि तो ढीग पेटवला. काळ्या रंगाचा लाल डोळ्यांचा कुत्रा त्या आगीत जळू लागला. गोजीला गगनभर आनंद झाला. हात पसरून आकाशात बघत तिने गोल गोल गिरक्या घेतल्या आणि त्या जळणाऱ्या ढिगाजवळ मटकन बसली. आगीच्या उबीने तिचे डोळे हळूहळू मिटू लागले. मिटता मिटता एक पुसटशी आकृती जवळ येताना तिला दिसली. मगाशीची लहानगी जोगी कागदाची होळी घेऊन आली. आभाळाकडे नजर लावून जणू पावसाची वाट पाहत गोजीला खेटून बसली. दूर कुठेतरी वीज कडाडल्याचा आवाज झाला. एक गड सरसर करत गोजीच्या पायापासून हृदयापर्यंत गेली. पापण्या जड झाल्या आणि जळणाऱ्या पाचोळ्याच्या ढिगाजवळ गोजी आडवी झाली. काही क्षणात ती तरंगत उठली आणि आपल्या शरीराकडे तिने पाहिले. तिने गुलाबी रंगाची हिरव्या काठाची साडी नेसली होती. केसांची चोपून वेणी घालून गजरा लावला होता. गळ्यात सुंदर साज चढवला होता. तिच्या नाजूक अंगावर तो शृंगार उठून दिसत होता. वाऱ्याची एक झुळूक आली आणि गोजी तिच्याबरोबर वाहती झाली. आज कोणी आकाशात बघितलं असतं तर तिच्याकडे पाहून त्यांना कळलं असतं, तिचं नाव, खरं नाव गोजिरी आहे.
मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.